नमस्कार, मी भैयासाहेब बॉक्सर. आपण पाहता टाइम्स ऑफ अहमदनगर. काल नेवाशामध्ये शंकरराव गडाख यांच्या विरोधामध्ये आणि लंघे यांच्या समर्थनामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दौरा केला आणि त्या दौऱ्यामध्ये माजी आमदार, माजी मंत्री शंकरराव गडाख यांच्यावर एकनाथ शिंदेंनी मोठी टीका केलेली आहे. विठ्ठलराव लंघे हे महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि एकनाथ शिंदे त्यांच्या प्रचारासाठी आले होते, परंतु शंकरराव गडाख यांचा हा नेवासा गड मानला जातो. परं परंतु ह्या मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे आले, एकनाथ शिंदेंनी बिनबुडाचे आरोप केले, त्या आरोपांना काही तथ्य नाही असं नेवासकर म्हणत आहेत. परंतु नेमकी सत्य परिस्थिती काय आणि एकनाथ शिंदेंनी आल्यानंतर त्याचा काय फरक पडणार आहे, गडाखांवर त्याचा किती परिणाम होणार आहेत, या सगळ्या गोष्टी आपण एकंदरीत जाणून घेणार आहोत. आपण वडाळा भैरोबा या ठिकाणी आलेलो आहोत आणि माजी सरपंच चांगदेव मोटे आपल्यासोबत आहेत, त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत आणि एकंदरीत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या दौऱ्यामुळे गडाखांना किती फरक पडणार आहे आणि लंघेंना किती फायदा होणार आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नमस्कार, टाइम्स ऑफ अहमदनगरमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार नमस्कार.
एकंदरीत आपण पाहतोय की आपण ह्या गावचे उपसरपंच होतात, आपण अनेक पक्षांमध्ये किंवा अनेक ठिकाणी आपण काम केलेलं आहे आणि कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत की शंकरराव गडाखांचा हा पराभव होऊ शकतो का विजय होऊ शकतो? एकंदरीत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री गडाखांच्या विरोधामध्ये इथे येऊन बोललेत.
या ठिकाणी गडाख फॅमिली, या गडाख फॅमिलीची नाळ नेवाशा तालुक्याबरोबर जवळजवळ साठ ते सत्तर वर्षापासून जोडलेली आहे. माननीय शंकरराव गडाख यांच्यापूर्वी यांचे वडील यशवंतराव गडाख यांनी खऱ्या अर्थाने नेवाशामध्ये विकासाची गंगा आणली. या त्यांनी जे आजपर्यंत काम केलं नेवासा तालुक्यामध्ये, वेग आर्थिक स्वरूपाचं, सामाजिक स्वरूपाचं, राजकीय स्वरूपाचं काम करत असताना त्यांनी तालुक्यामध्ये कारखाना आणला, एज्युकेशन संस्था उभा केल्या, अजून इतर दूध संघ असतील, मार्केट कमिटी असेल, या वेगवेगळ्या संस्थामार्फत एक विकासाची गंगा नेवाशा तालुक्यामध्ये यशवंतराव गडाख यांनी सत्तर वर्षापूर्वी आणली आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून माननीय शंकरराव गडाख यांनी या सगळ्या संस्थेमध्ये या सगळ्या संस्था अगदी टॉपला नेऊन ठेवल्या. कारखान्याचा विचार केला तर कारखान्याला प्रशासकीय याचे जवळजवळ तीन महाराष्ट्रामध्ये तीन पारितोषिक एक नंबरचे मिळाले. वेगवेगळ्या संस्था असेल, एज्युकेशन असेल, पा पाटपाण्याचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, या सर्व गोष्टीमध्ये माननीय शंकरराव गडाख हे हिरिरीने भाग घेतात, प्रत्येकाच्या अडचणीमध्ये धावून जातात. याबरोबरच सामाजिक काम असेल, धार्मिक काम असेल, इतर याच्यामध्ये माननीय शंकरराव गडाख यांची इन्व्हॉल्वमेंट अतिशय भयानक असते. समाजातील खालच्या थरातील लोकांपासून सर्व लोक सर्व थरातील लोकांना योग्य प्रकारे त्यांचं मार्गदर्शन असतं, सहाय्य असतं आणि नेहमी मदत करण्याची त्यांची भूमिका असते. काल या ठिकाणी नाम मुख्यमंत्री येऊन गेले, वेगवेगळे आरोप ह्या गडाख कुटुंबियावर केले. ही ग्रामीण भागामधील हा मतदारसंघ आहे. नेवाशा तालुक्यामध्ये गडाख आणि माननीय घुले पाटील हे नावं सत्तर ऐंशी वर्षापासून आहेत. ह्याच लोकांनी खरी विकासाची गंगा नेवासा तालुक्यात आणलेली आहे. हे आजचे जे मुख्यमंत्री आहेत, हे ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले दोन अडीच वर्षापासून, तेव्हापासून या ग्रामीण भागामध्ये यांचं नाव माहिती झालं. यांचा वैयक्तिक काय संबंध येतो नेवासा तालुक्यामध्ये? यांनी तो उलट यांचं सरकार आल्यानंतर अडीच वर्ष नेवाशामध्ये एक रुपयासुद्धा येऊन दिला नाही. ज्या याचे कामं प्रस्तावित होते त्याचे टेंडरिंग पण झाले होते काही का कामाचे, परंतु जाणून बुजून माननीय शंकरराव गडाख यांनी ज्यावेळेस सरकार केलं त्यावेळेस त्यांच्याबरोबर गेले नाहीत. तो राग मनामध्ये धरून यांनी नेवासा तालुक्यातला सर्व निधी म्हणजे स्टॉप केला, थांबवला. अडीच वर्षापासून नेवासा तालुक्याला एक रुपयासुद्धा मुख्यमंत्र्यांनी येऊ दिला नाही. वास्तविक पाहता ज्यावेळेस असं नीच काम करत असतो की एखाद्या मतदारसंघातला आपण हे थांबवतो, निधी थांबवतो, तिथले प्रस्तावित कामं बंद करतो आणि त्याच तालुक्यामध्ये जर आपण प्रचार घ्या करायला किंवा आपली प्रचाराची सभा घेत असेल तर त्यांनी एक खरं मनन चिंतन करायची गोष्ट आहे. आपण या मतदारसंघामध्ये किती वाईट पद्धतीनं वागलेलो आहोत आणि आज ठिकाणी त्याच ठिकाणी आपल्या उमेदवाराची प्रचार करायची सभा आपल्याला त्या ठिकाणी घ्यावी लागते. मला असं त्यांना विचारायचं आहे, तुम्ही या मतदारसंघात कोणता मुखवटा घेऊन आलात की या ठिकाणी येऊन तुम्ही सभा घेता आणि लोकाला गडा जे गडाख कुटुंबीय समाजासाठी सर्व घटकासाठी साठ सत्तर वर्षापासून अ अविरतपणे काम करत आले त्यांच्यावर येऊन बेबनाव असे आरोप करायचे, हे करणं खरं म्हणजे मुख्यमंत्र्याच्या या खुर्चीला अजिबात शोभत नाही. किंवा या तालुक्यामध्ये त्यांचा कसल्याही प्रकारचा त्यांनी काही विकासाची गंगा म्हणा किंवा विकास कामासाठी काही निधी पाठवला नाही. समोरचे जे उमेदवार आहेत, आता हे उमेदवार दर पाच वर्षाला पक्ष बदलीत असतात. इकून तिकून दोन उमेदवार आहेत, एक विठ्ठलराव लंघे आहेत, ते आत्ता तिकीट मिळूस तर भाजपमध्ये होते, नगर शहराचे ते नगर ता जिल्ह्याचे ते भाजपचे जिल्हाध्यक्ष होते.
कोणते उमेदवार?
जिल्हाध्यक्ष होते. बाळासाहेब मुरकुटे हे भाजपचे माजी आमदार आहेत, आज ते प्रहारकडे गेलेत आणि हे शिवसेनेकडे म्हणजे एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडे गेलेत. म्हणजे या लोकांना पक्षाची काही देणं घेणं नाही, व्यक्तिगत महत्त्वाकांक्षेसाठी हे लोक इलेक्शन करतात आणि लोकांना वेगवेगळ्या प्रकारे भूलथापा देऊन प्रचार करून मतं मिळवण्याचा हे प्रयत्न करतात. परंतु या लोकांनी नेवासा तालुक्यामध्ये आजपर्यंत विकास कामासाठी काहीही केलेलं नाही. उलट ज्या ज्या वेळेस विकास कामं गडाख साहेब घुले पाटील यांच्यामार्फत होत असतात, यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेस यांचं सरकार असतं, पक्षाचं यांचं सरकार असतं, त्यावेळेस या लोकांनी तिथं जाऊन त्यावेळेसचे मुख्यमंत्री असतील त्यांच्याजवळ जाऊन आडकाठी आणून या नेवासा तालुक्यातले बरेचसे प्रस्तावित असणारे कामं बंद पाडलेले आहेत. विकासाचे गंगे विकास गंगेला खोडा घालण्याचं काम या लोकांना केलेलं आहे.
एकंदरीत एकंदरीत आपण पाहतो की काही वर्षांपूर्वी गडाख आणि विखे हा मोठा संघर्ष होता आणि जिल्ह्यामध्ये नाही तर राज्यामध्ये हा संघर्ष गाजायचा. तुम्हाला असं वाटतंय का की आता शंकरराव गडाखांच्या माध्यमातून शंकरराव गडाख आणि एकनाथ शिंदे म्हणजे गडाख आणि शिंदे हा संघर्ष पुढे भविष्यात वाढेल असं वाटतं?
गडाख आणि शिंदे
एकनाथ शिंदे आणि गडाख, आता तुम्ही आरोप काय केलाय की एकनाथ शिंदेंनी कुठंही नेवासाचा विकास होऊ दिला नाही. तर काही वर्षापूर्वी, पुन्हा एकदा मी तुम्हाला रिपीट करतो माझा प्रश्न, की काही वर्षापूर्वी गडाख आणि विखे हा मोठा संघर्ष होता, तर आता भविष्यामध्ये गडाख आणि शिंदे हा संघर्ष पाहायला मिळेल का?
मला तसं वाटतच नाही, कारण आता वीस तारखेला मतदान आहे, ते तेवीस तारखेला तारखेला मतमोजणी आहे. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये आजची महाराष्ट्राची जर परिस्थिती बघितली तर महाविकास आघाडीचंच सरकार येणार आहे आणि या सरकारमध्ये आमचे शंकरराव गडाख हे कॅबिनेट मंत्री म्हणून असणार आहेत आणि आजचे जे मुख्यमंत्री आहेत ते विरोधी पक्षामध्ये बसणार आहेत. त्याच्यामुळं त्यांचा तसं संघर्ष होण्याची मला शक्यता वाटत नाही. आणि
शंकरराव गडाख यांना काही वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी कॅबिनेटमध्ये या आणि आमच्या पक्षात प्रवेश करा आणि कॅबिनेटची आम्ही तुम्हाला संधी देऊ अशी ऑफर दिली होती, अशी एकंदरीत नेवाशामध्ये चर्चा असते. हे काय सत्य आहे?
अगदी बरोबर आहे. ज्यावेळेस हे चाळीस आमदार घेऊन तिकडं सुरत, गुवाहाटी या ठिकाणी गेले होते, त्यावेळेस यांना तुम्ही आमच्याबरोबर या, आपण भाजपबरोबर सरकार बनवू, त्यावेळेस तुम्हाला कॅबिनेट मंत्री पद देऊ, ही अशी हे ऑफर माननीय मुख्यमंत्र्याकडून त्यांच्यापर्यंत आली होती. परंतु माननीय शंकरराव गडाख हे ज्यावेळेस अपक्ष म्हणून मागच्या वेळेस एकोणीस साली या मतदारसंघात निवडून आले आणि लगेचच त्यांची आणि उद्धव ठाकरे यांची भे यांची भेट झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी एवढा मोठा विश्वास शंकरराव गडाखवर यांच्यावर टाकला की अपक्ष असूनसुद्धा त्यांना पहिल्याच मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपद देऊन यांचं स्थान बळकट केलं आणि एवढा मोठा विश्वास त्यांच्यावर टाकला. त्याच्यामुळं त्यांचे अगदी शंकरराव गडाखच नाही पण यशवंतरावजी गडाख साहेब, शंकररावजी गडाख साहेब यांचे माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्याबरोबर राजकीयच नाही पण अगदी घरोब्याचे घरगुती संबंध प्रस्थापित झाले. त्यांच्या या एकंदरीत ह्या <clears throat> एकमेकावर जे एक विश्वास तयार झाला त्याच्या पुढं ह्या मुख्यमंत्र्यांनी जी ऑफर दिली मुख्य कॅबिनेट मंत्रिपदाची ती अगदी किरकोळ आहे, एवढं त्यांचं बाइंडिंग उद्धव साहेबाबरोबर होतं आणि त्यांनी ते शेवटपर्यंत टिकवलं. आणि त्यासाठी आज त्यामुळं आज या मतदारसंघामध्ये शंकरराव गडाख यांचं नेतृत्व एकदम उभारून वर आलेलं आहे. एक सच्चा कार्यकर्ता उद्धव साहेबाचा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं आज नाव घेतलं जातं. त्याच्यामुळे
मुख्यमंत्र्यांनी काल एकंदरीत या सभा घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा आरोप केला की या ठिकाणी एक मोठं देवस्थान आहे आणि त्या देवस्थानाच्या ट्रस्टमध्ये मोठा भ्रष्टाचार होतो आणि ह्या शहराचा, या मतदारसंघाचा विकास होत नाही आहे. या सगळ्या गोष्टीला नाव टाळून जरी त्यांनी उल्लेख केला असेल परंतु एकंदरीत त्यांनी शंकरराव गडाख यांचं नाव न घेता टीका केलेली.
काय होतं आहे, यांना जर ज्यावेळेस मतदारसंघामध्ये यायचं असतं आपल्याला आपल्याकडं बोलायसारखं काहीच नाही आहे. तुम्ही दिलेला उमेदवार चार दिवसापूर्वी भाजपमध्ये होता, त्याला इकडे घेतलं, तुम्हाला द्यायला उमेदवार पण नव्हता, तुम्ही चार दिवसापूर्वी त्याला इकडे तुमच्याकडे घेऊन उमेदवारी दिली.
ते महायुतीमध्ये लढतायत.
ते जरी महायुतीमध्ये लढत असले परंतु ज्या महायुतीमध्ये लढत होते, अहो यांचे किती दिवस भांडणं चालले होते सीट वाटपावरून. यांची जर महायुती एकसंध होती तर दोन महिने यांच्या म मतदारसंघाच्या वाटणीसाठी लागायलाच नको होते. ज्या दिवशी या ठिकाणी समोरच्या उमेदवाराची उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस तोपर्यंत उमेदवारी डिक्लेअर होऊस तर सुद्धा हे एकमेकाबरोबर भांडत होते. भाजपवाले आणि मुख्यमंत्री हे एकमेकासंग भांडणं करीत होते. ओढून ताडून हा मतदारसंघ तिकडे खेचला गेलेला आहे. पारंपरिक पद्धतीने हा मतदारसंघ तसा भाजपाच्या वाट्याला जायला पाहिजे होता, परंतु यांनी तो मतदारसंघ शिवसेनेकडे घेतला. शेवटच्या टप्प्यामध्ये यांची फार ओढातोड झाली. माननीय मुख्यमंत्री साहेबांचं या तालुक्यामध्ये अजिबात काही त्यांनी काही असं केलंय असं काही प्रकारच नाही. या ठिकाणी येऊन प्रचार करायला आणि दुसरं कर काही बोलायला त्यांच्याकडे जागाच नाही. म्हणून वेगवेगळ्या इलेक्शनमध्ये अशा पद्धतीचे वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप करायचे आणि वेळ मारून न्यायची, एवढाच एक धंदा या ठिकाणी चालतो.
एकंदरीत एकंदरीत एकनाथ शिंदे इथं आले आणि ह्या ठिकाणी प्रचार केला, कितपत याचा फायदा तुमच्या विरोधातल्या उमेदवाराला म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला लंघेंना होईल आणि तुम्हाला कितपत नुकसान होईल असं वाटतं तुम्हाला?
त्यांच्या येण्याने आमच्या उमेदवाराला काही फरक पडणार नाही. माननीय शंकरराव गडाख हे कमीत कमी पन्नास ते साठ हजार मताच्या फरकाने या ठिकाणी निवडून येणार आहेत. ज्या माणसाचं नाव मुख्यमंत्री झाल्यानंतर या ग्रामीण भागातल्या लोकांना माहिती झालंय, या ठिकाणी
म्हणजे एकनाथ शिंदेंना तुमचा मतदारसंघ ओळखत नाही?
व कधीपासून ओळखायला लागला? जेव्हापासून मुख्यमंत्री झाले त्यापासून एक या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत एवढंच फक्त या मतदारसंघातल्या लोकांना माहिती आहे. आणि या मतदारसंघात आत्तापर्यंत आलेच नाही, पहिल्यांदा या
त्यांचं काल ह्याच मतदारसंघाने मोठ्या जल्लोषात स्वागत केलं
कसं असतंय आता, बऱ्याचशा गोष्टी अशा असतात, पक्ष आहेत, पक्षाच्या नावावर वेगवेगळ्या, आमचा हा मतदारसंघ पहिल्यापासूनच असा आहे की या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या पक्षाला साथ देणारे लोक असतात, वेगवेगळ्या पक्षातले लोक. त्यांना मुख्यमंत्रीसारखा माणूस जर समजा मतदारसंघात येत असेल तर या ठिकाणचे जे त्यांचे उमेदवार असतात त्यांना तेवढी गर्दी करणं हा त्यांचा एक याचाच भाग पडतो. कालच्या सभेला संपूर्ण तालुक्यामधून रोजानी उमेदवार नेऊन आपलं हे नेऊन महिला पुरुष यांना नेऊन त्या ठिकाणी गर्दी करायचा प्रयत्न केला.
मुख्यमंत्र्यांच्या सभेला.
मुख्यमंत्र्याच्या सभेला प्र तालुक्यामधून प्रत्येक गावातून इथलं मजूर वर्ग असेल हे असेल तर पैसे देऊन गाड्या पाठवून हा संपूर्ण मजूर वर्ग वगैरे त्या ठिकाणी जमा करून एक याचं वातावरण निर्मिती करायचा प्रयत्न.
म्हणजे विठ्ठलराव लंघेंकडे कार्यकर्ते नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
विठ्ठलराव लंघेंकडं पूर्वी कार्यकर्ते होते, ते आज एकही कार्यकर्ता त्यांच्याबरोबर राहिलेला नाही. विठ्ठलराव लंघे अगदी दलबदलू पक्ष बदलू असल्यामुळं त्यांचे जे पूर्वीचे सहकारी त्यांच्याबरोबर होते ते सगळे सहकारी आज रोजी माननीय शंकरराव गडाख साहेब यांच्याबरोबर या ठिकाणी अगदी खांद्याला खांदा लावून भाग घेत आहेत. त्यांनी विठ्ठलराव लंघे यांना पाच वर्षापूर्वीच ओळखलं आणि त्याच्यामुळं पाच वर्षापूर्वीच विठ्ठलरावचे कार्यकर्ते विठ्ठलरावपासून दुरावलेत.
नाही, एकंदरीत आपण पाहतोय की नेवासा मतदारसंघ हा मुख्यमंत्र्यांच्या येण्यामुळे चर्चेत आला होता आणि महत्त्वाचं आपण पाहतोय की व्हॉट्सअपवर जे काही जाहिराती फिरत आहेत किंवा स्टेटसला फिरत आहे त्याच्यामध्ये असं लोक लिहित आहेत की मुख्यमंत्री यांना शंकरराव गडाख यांच्या विरोधामध्ये प्रचार करायला यावं लागलं, म्हणजे शंकरराव गडाख यांचा विजय फिक्स आहे, मुख्यमंत्री येऊन द्या किंवा पंतप्रधान येऊ द्या, इथून शंकरराव गडाख हे काय हलणार नाही. हे सगळं एकंदरीत कोण रवतं आहे, का रवलं जात आहे?
मागच्या वेळेस पण मागच्या इलेक्शनला पण या मतदारसंघात त्या त्यावेळेसचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते एकोणीसपर्यंत. ते सुद्धा त्यांनीसुद्धा माननीय शंकरराव गडाख साहेबाच्या विरोधात इथं येऊन नेवासा फाटा येथे येऊन असेच मोठ्या प्रमाणे सभा घेण्याचा प्रयत्न केला होता. सभा झाली होती पण काही उपयोग झाला नाही. त्यावेळेससुद्धा माननीय शंकरराव गडाख साहेब हे तीस पस्तीस हजार मतांनी या मतदारसंघातून निवडून गेलेले होते. त्याच्यामुळं या मतदारसंघात एखादा मुख्यमंत्री येऊन सभा घेणं तसं आम्हाला या मतदारसंघात काय असं नौखं वाटत.
म्हणजे मुख्यमंत्र्यांनी काल वेळ वाया घालला असं म्हणायचं एकदम.
मुख्यमंत्र्यांनी आता काय, मुख्यमंत्री या ठिकाणी आले, त्यांनी आपला वेळच वाया घातला आणि जर ते आले नसते, एक त्यांना या ठिकाणी बोलावलं गेलं, यासाठी बोलावलं गेलं की प्रचारामध्ये माननीय विठ्ठलराव लंघे साहेब खूप मागं पडले होते आणि एकनाथ सॉरी मुख्यमंत्री साहेब यांना या ठिकाणी येऊन फक्त वातावरण निर्मिती करायचा प्रयत्न करण्यासाठी त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं. परंतु पुढची परिस्थिती काय आहे ती त्यांना तशी अवगत असावी म्हणून त्यांना या ठिकाणी यावं लागलं. आता वीस तारखेच्या मतदानामध्ये आणि तेवीस तारखेच्या मतमोजणीमध्ये निश्चित तुम्हाला लक्षात येईल की या तालुक्याचा खरा नेता कोण आहे, या तालुक्याचं विकासाची गंगा या ठिकाणी कोण आणू शकतं, विकास काय कोण करू शकतं.
शनी शिंगणापूर मंदिरामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार होता असा त्यांनी देखील आरोप केलेला आहे.
हा आरोप करण्यापाठीमागं या आरोप करण्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे बोलायला काहीच उद्योग नाही. खरं म्हणजे काल इथं नेवाशाला ते आले होते त्यावेळेस तिथं शिंग शनी शिंगणापूरमध्ये जाऊन गडाख साहेबांनी काय त्या ठिकाणी विकास केला आहे, काय सुविधा दिल्यात, किती मुलं तिथं काम करतात, हे जर बघितलं असतं तर बरं झालं असतं.
नक्कीच हे होते आपल्यासोबत चांगदेव मोठे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांनी कालची सभा घेऊन त्यांनी त्यांचा वेळ व्यर्थ घातलेला आहे. मुख्यमंत्री जरी आले किंवा अनेक कोणी राजकीय नेते आले तरीही यशवंतराव गडाख यांचा पराभव होऊ शकत नाही असं शंकरराव गडाख सॉरी शंकरराव गडाख यांचा पराभव होऊ शकत नाही असं त्यांनी मांडलेलं आहे. नक्कीच अशा नवीन एपिसोडमध्ये आपण नेवाशाच्या मतदारसंघामधनं भूमिका जाणून घेणार आहोत. लोकांचं काय म्हणणं आहे, पदाधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे आणि शंकरराव गडाखांचं एकंदरीत विकासाचं धोरण काय हे आपण नक्कीच जाणून घेणार आहोत. त्यासाठी पाहत राहा Times of Ahmednagar.
Doctor Sandeep Surana यांचे City Care Multi Speciality Hospital, पंचवीस बेडचे सुसज्ज अद्ययावत अतिदक्षता विभाग, अपघात व ट्रॉमा सुसज्ज युनिट, रेडिओ डायग्नोस्टिक विभाग, डिजिटल एक्स रे, सुसज्जित वातानुकूलित operation theatres, computerised pathology lab, पूर्णवेळ डॉक्टर, स्वतंत्र बर्न वॉर्ड, सर्व सोयीसुविधांनी युक्त असं अत्याधुनिक यंत्रणांनी सज्ज डॉक्टर संदीप सुराणा यांचे City Care Multi Speciality Hospital.
Viraj estate, Tarakpur bus stand समोर, तारकपूर, अहिल्यानगर. मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न पंचावन्न एक्केचाळीस पंचावन्न.